लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यापासून आतापर्यंत राज्यात तेवीस कोटी रुपयांची बेहिशोबी रोकड, सतरा लाख लिटर दारू जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी दिली. आचारसंहितेच्या काळात परवानाधारकांची शस्त्रे ताब्यात घेण्यात येतात, मात्र आतापर्यंत तेहतीस हजारांहून अधिक परवानाधारकांनी त्यांच्याकडील रिव्हॉल्व्हर, बंदुका सरकारकडे जमा केलेल्या नाहीत, असेही त्यांनी स्पष्ट केले. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात येत्या एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या मतदारसंघात मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषदेत बोलताना चोक्कलिंगम यांनी संबंधित माहिती दिली. निवडणूक होऊ घातलेल्या रामटेकमध्ये एक, नागपूरमध्ये पाच, भंडारा गोंदियामध्ये दोन तर गडचिरोली, चिमूरमध्ये दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. चंद्रपूरमध्ये आतापर्यंत एकही अर्ज दाखल झालेला नाही, असे त्यांनी सांगितले. राज्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यापासून जप्त करण्यात आलेल्या बेहिशेबी ते तेवीस कोटी रुपयांपैकी सर्वाधिक म्हणजे तीन कोटी पन्नास लाख रुपयांची रोकड मुंबईच्या उपनगरातून जप्त करण्यात आली आहे. याशिवाय त्रेचाळीस किलो सोने, चांदी आणि इतर मौल्यवान ऐवजही जप्त करण्यात आला आहे. राज्यात आचारसंहिता लागू झाल्यापासून सी आर पी सी प्रमाणे तेरा हजार एकशे एक्केचाळीस जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली. आतापर्यंत परवाना नसलेली तीनशे आठ शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. आचारसंहितेच्या काळात कायदा आणि सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर परवानाधारकांना शस्त्रे सरकार दरबारी जमा करावी लागतात. राज्यात एकूण सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस शस्त्र परवाने देण्यात आले आहेत. त्यापैकी पंचेचाळीस हजार सातशे पंचावन्न शस्त्रे ताब्यात घेण्यात आली आहेत, तर काही जणांना अपवादात्मक परिस्थितीत शस्त्र वापरण्यास मुभा दिली आहे. मात्र परवानाधारकांपैकी आतापर्यंत एकतीस हजार तीनशे त्र्याण्णव शस्त्रे सरकारकडे जमा केलेली नाहीत. ही शस्त्रे जमा करून घेण्याची कार्यवाही सुरू आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.